जागृत करण्याचं काम, जर हेच काम जर पैसे घेऊन केलं असतं तर पब्लिक आणखी जास्त आली असती, कारण त्याचं व्हॅल्यू वाढतं. आमची कंपनी हे शेतकऱ्याला जागृत करून, बाबा तू जमिनीची निगा राख, जमिनीचा सामू वाढव, वाढवण्यासाठी बायोचार कशा प्रकारे करावा याची माहिती देते. आपण आतापर्यंत अनेक कीटकनाशकं वापराल्या, त्यामुळे वापरल्यामुळं काय व्हायले, त्याच्यामधलं काय पूर्ण जीवनसत्व मरून चाललं. आज आपण काय करतो, राऊंडअप मारल्या मारल्या जमीन काळी काळी झाल्याबरोबर म्हणतो माझं शेत मोकळं झालं. पण त्या राऊंडअपमुळं काय परिणाम होतात हे सांगण्याचं काम आमची कंपनी करते. आज जर कंपनी करते. दुसरं एक सांगायचं म्हणजे मला या कंपनीचा अभिमान ह्या गोष्टीचा वाटते आणि मी अभिमान सांगतो, माझी कंपनी हे सामाजिक जागृतीचं काम करते. सगळ्यात मोठी गोष्ट आहे, तुमच्याकडून 5 पैसे घेण्याचं ध्येय नाही, तुमचं उत्पादन वाढून तुमच्या खिशात 5 रुपये वाढावे ह्या कंपनीचं धोरण आहे. म्हणून मला ह्या कंपनीचा अभिमान वाटतो. आता दुसरी आता ह्या कंपनीला बनवण्याचं काम आता सर म्हणले आपण आपला कार्यक्रम करायला, आपला कार्यक्रम आपण करायला नाही आहे. आपण कार्यक्रम मी शेतकऱ्याला बोलवलेला आहे का की आम्हाला तुमच्यापासून मार्गदर्शन पाहिजे. आम्ही चुकीच्या पद्धतीने शेती करालो. जेव्हा मी या कंपनीमध्ये जॉईन झालो तेव्हा मला कळालं की मी शेती करण्याची पद्धत किती चुकीची आहे. माझी निखिल सरांनी मला मार्गदर्शन केलं. निखिल सरांनी मला मार्गदर्शन केलं. तिथून आमच्या आदित्य सरांनी मला डेमो घेतले माझे. तिथून आमचे शिवाजी साळुंके सरांनी त्यांनी सुद्धा आमचे डेमो घेतले. तेव्हा कळालं की माझी शेती किती, मी करणारी शेती कशा प्रकारे मी कशा चुकीच्या पद्धतीने करतो आणि माझा इथं बसलेला प्रत्येक शेतकरी वर्ग किती चुकी पद्धतीने शेती करतो हे मला कळालेलं आहे. आता प्रत्येक शेतकरी म्हणतो आम्हाला काय शेती करता येणार का? तुम्हाला शेती करता येते, पण करण्याची पद्धत मात्र चुकीची आहे हे मी 100% खात्रीने सांगतो. का मला कवा कळालंय? मला फक्त जेव्हा मी कंपनीत जॉईन झालो, त्यानं मला शिकवलं, महिनाभर ट्रेनिंग दिली, तेव्हा मला कळालं की आपण करणारी शेती पद्धत ही चुकीची आहे. आताच आमच्या थोडक्यात सांगतो, रुद्र मल्हार फार्मर कंपनीचे प्रमुख आमचे हेड शिवाजी साळुंके सर आलेले आहेत. त्यांचं स्वागत आमचे ग्रामपंचायतचे सदस्य आणि प्रगत शेतकरी ज्योतिबादादा गोनारकर हे करतील.